मंडळी, तुम्हाला जर आपलं काम आवडलं तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार दादानू, naad ekch bailgada sharyat. अहो पण ह्यो आत्ता चाललेला नाद बघून असं वाटतंय की आपण या नादातनं बाहेर पडावं. मी एक गरीबाच्या दावणीचा बैल बोलतोय. आता मी सायदाती झालो. अहो ऐन जवानी लयच मैदान गाजवली मी. आता मात्र एक प्रश्न पडलाय, नाद चालू आहे का धंदा? अहो गरिबांच्या बैलासनी पैरवत नाहीत, गरिबांची बैल अंधारात आहेत. वायद्या आम्ही पण घेतली दिली साहेब, पण ती शब्दांची, पैशांची नाही. अहो माझा मालक ज्यांनी ज्यांनी माझ्या मालकाला बैल मागितला त्यासनी त्यासनी माझ्या मालकानं बैल दिला. पण आज तीच लोक माझ्या मालकाला पैसे मागते ती. हे बघून लयच वाईट वाटतंय राव. असं वाटतंय की बंद करावा नाद आणि कुठंतरी लांब निघून जावावं ह्या मतलबी लोकांपासनं. मित्रांनो, सगळेच पैसेवाले आहेत असं नाही ना. अहो माझा गरीब मालक सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतात राब राब राबतोय आणि रातच्याला घरी येऊन चटणी भाकरी खाऊन झोपतोय. एवढं सगळं करत असताना घर कसं चालवायचं? अहो पोरांची शाळा आहे, आपली संस्कृती म्हणजे आपला नाद जपायचा आहे, असं सगळं विचार त्याच्या मनाला जाळते ती. अशात कसं बसं करून ते आपल्या जबाबदाऱ्या पार पाडतोय, कसा तरी खर्च चालवत असतोय. तो माझा बा म्हणजे माझा मालक. अहो एक वेळ आपल्या बायका पोरांच्याकडे बघत नाही, पण माझ्याकडे त्याचं सारखं लक्ष असतंय. एक वेळ मी उपाशी राहीन पण माझा बैल कधीच नाही, हे त्याचं वाक्य ऐकून डोळ्यात पाण्याच्या धारा लागत्या त्या. आणि ह्याच माझ्या धन्यासाठी मी मैदानात पळत असतोय. अहो पण मी एकटा पळून फायनल घेणार आहे का? पायरा पाहिजेच की. पण आजची परिस्थिती बघता गरिबांची सगळी बैल दावणीला उभी आहेत, कारण नादात व्यवहार आला. अहो आमची काही लय मोठ्या पायऱ्याची अपेक्षा नाही, आमच्या मापाची जी बैल आहेत का नाही तीच बैल आम्हाला मिळावी. पण आता ते पण बैल मालक आम्हाला पैसे मागते ती. आता तुम्हीच सांगा मंडळी, आम्ही करायचं तरी काय? अहो असं करू नका. मी आणि माझ्यासारखी किती बैल अंधारात आहेत. वेग खूप आहे तेसनी, पण पैर नाही ती. त्यांना आपला बैल देऊन सहकार्य करूया हो, त्यासनी उजेडात आणूया हो. सगळेच नीतिमत्ता नीतिमत्ता करतायत खरं, पण बैल बैल राहिला नाही. आता त्यो पैसे कमवून देणारी बँक झालाय. बरोबर आहे का नाही? प्रत्येक बैलाचा नियोजन करणारा एक माणूस, पैशाचा व्यवहार बघणारा म्हणजे एक कॅशर माणूस, शब्द देणारा एक आणि बैल घेऊन येणारा एक, असं सगळं विचित्र बघायला मिळतंय आपल्याला. त्यातून पण माझा मालक कसं तरी पैसे जमिवतोय खरं आणि समोरच्याला देतोय पण खरं. पण तो समोरचा बैल मालक त्याच्यापेक्षा जास्त पैसे दुसरीकडनं मिळाल्यावर काय पण कारण सांगून पैरा कॅन्सल करतो. हे चित्र नाव नाव विचित्र होत चाललंय. सगळेच पैसे घेते ते असं नाही हो.
काही जण शब्दावर पण बैल देते की, पण त्या लोकांची संख्या आता हळूहळू कमी होत चालल्या. गरीब अजून गरीब आणि पैसेवाला अजून पैसेवाला होत चाललाय. आता काहीतरी लोकांचं म्हणणं असेल की अहो जमत नाही, पैसे नाही तर नाद कशाला करताय, बंद करा की नाद. पण एक सांगू का, अहो तुम्ही आता ज्या नादाच्या जीवावर उड्या मारताय का नाही, तोच नाद मी आणि माझ्या गरीब शेतकऱ्यानं जपलाय. असो, दिवस आमचा पण येणार, येईल की वेळ आमची पण, आणि त्याच वेळेस मी आणि माझा मालक तुम्हाला एक दिवस नक्की भेटणार त्याच मैदानात, ज्या मैदानासाठी जास्त पैशासाठी तुम्ही आमचा पायरा कॅन्सल केला होता. मी तुमच्या सगळ्यांचा लाडका, एका गरीबाच्या दावणीचा बैल बोलतोय.